One two three लाज. सो ॲज अ सुहासिन, म्हणजे as a married woman, hashtag Shravani More बोलायला विसरू नका. So hashtag Shravani More. Hello, welcome back. So जसं मी सांगितलं मागच्या व्लॉगमध्ये की this vlog is all about Shimga. Shimga कसा असतो. सो आम्ही आता चाललो आहे पालखी बघायला. म्हणजे पालखी उद्या आमच्या घरी येणार आहे, बट आज नाचवणार आहेत पालखी. तर आम्ही तुम्हाला आधी ते दाखवतो की पालखी कशी नाचवतात ते. ओके, जाऊया, let's go.
बघ आता.
आणि जेवण उचललंय.
ए बघ हर्षदे, हा बघ, त्याचं काय करते, मोठा नको, बारक्याचं काय.
कोण बारक्याचं काढू?
ए,
तेच पण धड विसरलो ना.
बघितलं, सायलीचे लाड का होतात माहिती आहे ना?
ही बघ, ही आई, ही मुलगी आणि ती नात.
हा, ही आई, ही मुलगी,
नात कुठं बघ? एक नात नाही. हा, ती बाबू तिची.
ही नात.
सगळे बघा आमच्या. अजून एक आहे तांबड्या कलर, पण आता ब्लॉग तयार होईल बघ.
तू आता बोललीस ना मोठ्यांना कशाला बघते, बारक्यांना बघ, तेव्हा कळलं की लहान मुलांचे लाडका होतात घरात. म्हणजे मोठ्यांना भाव नाही. हा चल मम्मी, काय टाइमपास चाललाय, चला लवकर चला. चल चल पुढे उचल देश.
माका काय दिसत?
तू आम्हाला रस्ता दाखव, आम्ही तुझ्या मागून येणार. चल. आणि ते मस्त असा चंद्र दिसतोय.
काय बँजो वाजवतोय की काय? आवाज येतोय बघा.
आवाज येतोय कारण इकडे पालखी अजून नाचायला स्टार्ट नाही झालंय. सध्या फक्त बाजा वाजतोय, तर थोड्या वेळाने नाचायला स्टार्ट होईल.
एंट्री एकदम मस्त आहे.
एंट्री मिस नाही होणार ना आपली?
सुस्वागतम, सुस्वागतम. आईचा पालखी सोहळा, या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व भाविकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
सांग मला.
आता पालखी तिकडे नाचवतायत आणि माझ्या मम्मीला घाई लागली आहे घरी जायची, त्यामुळे आम्हाला घरी घेऊन चालली आहे.
हा, खूप घाई लागली. आम्हाला पण जायचं ते येत आहेत बरोबर.
नाहीतर काय काय बोला काय
भांडी घासायची.
मम्मीला भांडी घासायचं पडलंय, आम्हाला पालखी बघायची आहे.
बघायची.
तिथे टोपीवाले अजून
बाग होते पुढे.
कुठे आहे आता?
सांगा पप्पा परत तुमची शाळा सांगा.
काय राहतो बाग. हे काय, हे आमची
दिसत नाही आहे शाळा पण.
नाही, पुढे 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 ती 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 शाळा,
सगळ्यांनी फ्लॅश मारा.
शाळा. आता ही आमची शाळा आहे.
ही अंगणवाडी.
इथे समोर बाग होती आणि एवढी छोटी शाळा होती. ह्या नंतरच्या शाळा झालेल्या आहेत.
नाही, हा मैदान होता हा इथे आहे ह्या
आणि ह्या साईडला आम्ही अशी चार कलबं लावली होती.
हा, ही काय आहेत ना, ही काय ही कलम,
काय दिसत नाही आता.
आहेत काळोखा दिसणार नाही.
तर त्याला आम्ही
ही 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 कलम, ही कलम आहेत.
उद्या येऊ आपण उद्या. काय दिसत नाहीये.
तुम्ही
ह्यांची यांची व्हिडिओ
हा
तुम्ही विहिरी नाही येणार नाही बरोबर, राहू द्या.
घ्या, सकाळी घ्या.
आता पप्पा आधी येणार नाही बरोबर.
<laughs>
आता आता बंद कर.
चला आता नको सांगायला.
नाही, सकाळी सकाळी करा.
यांची फक्त व्हिडिओ करा, बाकीची नंतर तयार करा.
ए आणि मानसीची शाळा दाखव इथे.
ही आमची शाळा अंगणवाडी दिसत नाही आता, काळोख आहे आता, तिथे काळोख आहे.
मानसी वहिनी इथे शिकवतात. Good morning guys, welcome back to our channel. Divesh सध्या गायब आहे, बट मी आहे. हम्म, अंगण धुवून घेतलं आहे. सकाळी परत पुसलं, काल धुतलं, आज सकाळी परत पुसावं लागलं because खूप तिकडे मग बाबांचं डिस्कशन चाललं आहे काय कुठे ठेवायचं टेबल वगैरे, because आता पालखी येणार आहे. आणि सगळी लोकं ॲक्च्युली कधीच उठलेत, मगाशीच उठलेत आणि सगळी लोकं आता तयारीला लागलेत की ऑब्व्हियसली घरामध्ये पालखी येणार तर तयारी करावी लागते. सगळे लोक आता तयारीला लागलेत. So we are waiting. तिकडे सूर्य ऑलरेडी उगवलेला आहे, बट तो असं दिसेल की नाही डाऊट, कारण झाडाच्या मागे आवाज येतो आहे. आवरायला घे हर्षू, चला बाय. ड्रॉइंग करते आता. काय
हम्म? आता काय?
आता काय नाही, आता पालखी समोरच्या घरामध्ये आहे आणि तिकडे डायरेक्ट येणार आहे आपल्या घरात. स्पृहा आता रांगोळी काढते है ना स्पृहा? तूच काढली ना ही सगळी रांगोळी? <laughs> रांगोळीमध्ये कुंकू भरण्याचं काम आम्ही स्पृहाला दिलंय. स्पृहा झालं की हात धुवून या, नाही तर बायकांच्या गप्पा चालू.
येऊ दे. थांब थांब.
विश्वनाथ मोरे झालावारी पूजा करून आपली घरची वटी वरलेली मान्य करांची मनकामनेच्या पूर्ण का लेकरावा चांगला सुख बोलणे आनंदाचे दिवस. कसल्या म्हणा साडीची कसली वटी आहे तुमच्या नाव सांगू बायाच्या मध्ये करते महत्व शारदा विश्वनाथ मोरे धरा तोरण. शारदा विश्वनाथ मोरे यांनी मनामध्ये घातली करते महत्व राही स्नेहल मनोज मोरे नवीन सागर पासवडा जरा पासवडा जरा इकडे. असे काय सिस्टर तुम्ही? हा हा मग बाह्यमध्ये करते महत्व दिनेश चव्हाण यांनी आत्मीचा नारळ ठेवले तो मान्य कर, त्यांची मनोकामना पूर्ण कर. नोकरी व्यवसायामध्ये पै पैशातील ते महत्व राहील. शिवार महादेवा. चला पुढे राखण बांधायची का? झालं का राखण बांधायला?
तर आताच आमच्याकडनं पालखी येऊन गेलेली आहे. हा दिवेश तुझा नारळ, हा भेटीचा नारळ जावई बापूंना दिलेला आहे. हां, अं, तर आता पालखी खालच्या अ, वाडीमध्ये गेली आहे. आमच्या इथे थोडी घाईघाई होते कारण की खूप घरं घ्यायची आहेत, जवळपास फॉर्टी एट अठ्ठेचाळीस घरं घ्यायची आहेत, त्यामुळे जास्त वेळ नाही थांबतायत. तर येऊन I think fifteen minutes Divesh, fifteen twenty minutes होती आणि मग सगळ्यांनी ओटी वगैरे भरून झाली. आता जेवढं आम्हाला कॅप्चर करता आलं या गो गडबड गोंधळीमध्ये तेवढं आम्ही कॅप्चर केलं आहे. बाकीचं सगळं म्हणजे खूप साऱ्या गोष्टी नाही जमल्या कॅप्चर करायला ऑब्व्हियसली, कारण की घरची माणसं आहेत तर आपल्याला काय काय करावं लागतं. तर अ, ते कॅप्चर केले ते तुम्हाला आम्ही दाखवले ऑलरेडी आता.
आणि चला मग आता काय पुढे बघू. आता आजचा दिवस आम्ही दुपारी निघणार आहे तसं पण, सो आगे बढ़ते. <laughs> मग कसं वाटलं तुला दिवेश, आपल्या घरी पालखी आली आणि तू पहिल्यांदा माझ्या मते बघितली आहेस आपल्या घरी आलेली पालखी?
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता माझा, म्हणजे पालखी वगैरे घरात.
हम्म. हम्म. आणि माझा मी सांगते, माझं दरवेळी आहे, जेव्हा ते वाचायला लागतं आणि जेव्हा पालखी येते ना, म्हणजे मला ते वेगळंच अंगावर काटाच येतो, कारण की ते मनामध्ये तेवढ्या त्या भावना फिलिंग्स आहेत लहानपणापासूनच्या, त्यामुळे ते मला आपोआप
हम्म.
ते आपोआप येतं मला. सो ठीक आहे. अं, तर सुकाई देवीची आम्ही ओटी भरली आहे. सो ॲज अ सुहासिन, म्हणजे ॲज अ मॅरिड वुमन मी पहिल्यांदा पालखी म्हणजे ओटी भरली आहे, त्यामुळे मला ते खूप वेगळा एक्सपिरियन्स होता माझ्यासाठी ह्या वर्षीचा. मला ह्या वर्षी काही करून यायचं होतं. आणि ठीक आहे, हर्षदा दिवेश चव्हाण यांच्याकडनं ओटी भरली आहे आणि आणि दिवेशला तर भेटीचा नारळ मिळाला आहे. सो पुढच्या वर्षी माहीत नाही आता जमेल नाही जमेल, पण आम्ही ट्राय करू पक्का यायला.
हम्म ट्राय तर करू, बघूया.
सो हां, सो आता तर आता आता काय नाही, आता पालखी येऊन गेल्यावर एवढं काय नसतं. आता आम्ही फोटोज वगैरे काढू
काही नसतं, आता फोटो वगैरे काढणार, तयारी खाणार, भूक लागेल.
आणि निघायची तयारी आणि निघायची तयारी. तर बघू आता पुढे काय केलं तर दाखवू. आणि इथे आमची खूप स्पृहा राणी बसली आहे. बाय the way, आमची स्पृहा पण ब्लॉग करते, बट तिने अजून आपलं चॅनल काही ओपन नाही केलं आहे ना स्पृहा? एक छोटंसं चॅनल आहे ज्याच्यावरती अजून तरी टाकत नाही आहे व्लॉग, बट ती लवकरच करणार आहे ना. पूजा दिदी अशा प्रकारे इथूनच मुंबईला निघाली आहे. बाय कर सगळ्यांना.
इकडे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, समोर बघ.
हिरोईन पोजी म्हणते आता लाज जरा, लाज, वन टू थ्री, लाज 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 जरा.
रुपेरी वळूत माडाच्या वनात माडच नाही आहेत बिचारे.
मला बघून तुला हे गाणं आठवलं का?
नाही, मी तर असंच बोललेलं गाणं.
हो पण नाही बोलणार, परत बोलते आता. हो बोला, वन टू थ्री. मला बघून तुला गाणं आठवलं का?
हो.
हम्म, असं बोलायचं.
हम्म. मोठी शाणी म्हणते.
तू मला बोलणारच नाही, बट तू मला सांगितलंच नाही
काय काय सांगायचंय?
मी कशी <laughs> आधी तुला कळलं, तुला मी हा प्रश्न विचारणार आहे.
छान दिसतेस. चला
दरवेळी ऍक्च्युली हा प्रश्न विचारायची गरज नाही लागली पाहिजे.
मोठी, चल.
की पण नोट थांब.
हम्म हम्म काय करायचं आहे? व्हिडिओ काढतोय मी ऑलरेडी. चला, खाली पडशील, खाली.
ती साडी आहे, साडी वगैरे आहे ना, साडी वगैरे तर आम्ही आता शाळेच्या इथे चाललो आहे. रात्री शाळा नीट दाखवायला मिळाली नाही, माझ्या पप्पांची शाळा लहानपणीची आणि पूर्ण गावाची शाळा. तर तिकडे चाललो आहे, पण तिकडे जाणे काय बोलला,
जिल्हा परिषद, जिल्हा परिषद.
आदर्श शाळा.
आदर्श शाळा. श्रावणीची पण तीच शाळा होती लहानपणीची, माझी विद्यार्थी आहे ती.
हा, माझी विद्यार्थी.
बट आम्ही शाळेकडे जाण्याचं कारण वेगळं आहे.
हे माझी म्हणजे काय हर्षू?
माझी म्हणजे मागच्या वर्षीची.
नाही,
चल रे काय मग सांग.
माझी म्हणजे आधीची, असं मागच्या वर्षीची काय.
मग तेच झालं तर. हा नाही, मला कंटिन्यू करू दे आता, थांब. हां, पण आम्ही शाळेकडे जाण्याचं कारण वेगळे. लोक शिकायला जातात, ज्ञान घ्यायला जातात. आम्ही चाललोय कशाला?
आणि रिळा करायला, रिळा करायला.
रील बन.
मेन माणसं दाखव, मेन माणसं.
या दोन पुढे, हा थांबा दाखवते. पुढे तुम्हाला दोन बायका दिसत आहेत, ह्यांच्यासाठी आम्हाला जावं लागतंय. ह्या दोघांना रील करायची आहे, त्यामुळे ते आम्हाला इकडे घेऊन आले आहेत शाळेजवळ. आणि आता पुढे गेल्यावर कशा टुनटुन करत. तुला तुझं शाळा पण दाखवून घेते. माझ्या पप्पांची ही आहे जुनी शाळा. खाली चला विद्यार्थिनींना उभे राहा, बांगुऱ्यावाल्या बायका.
चला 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 चला.
मम्मीला माझी रील आवडली वाटतं, मला कॉपी करते बांगुऱ्यावरून. हा बोलते, बोलली ना रील करायचं तिकडे चला ना रील करूया आता.
आम्ही पण केले, कोणी तुमच्या घरात केले ना. हम्म.
हा, ही मोठी सेलिब्रिटी.
मला घेतलं म्हणजे,
सेलिब्रिटी ती कालचं बघितलं नाही.
काल बघितलं नाही?
अरे बाबा मला घेतलं
अरे तू हर्षदा मोरे ना? अरे तू ब्लॉग बघते मी.
आम्ही तुमचे ब्लॉग बघतो, छान असतात.
हा छान आहे.
ना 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 ना. मग इथून इथे टा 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 टा.
<laughs> असं सिमकाच होतं गाचं.
अगं अगं हा पाय ना, हा असा हा पाय मारत मारत मारत, हा असं यायचं.
हा असं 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 यायचं. हा हा बरोबर बघते.
गाईज आम्ही थोडीशा रील करत होतो आणि ही <laughs> नाही, आपण दोनच रील केल्या.
भरपूर सारे रील करत होतो आपण, नाही बाकीच्यांच्या पण गेला ना.
आणि आमची ही बॅक बॅकबोन हिच्या हिच्याशिवाय ते पॉसिबल नसतं झालं.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन.
तर ह्या सगळ्या रीलचं श्रेय जात आहे मिस श्रावणी
बस, नको एवढं,
मिस श्रावणी मोरे यांना. श्रावणी मोरे श्रावणी मोरे लास्ट ब्लॉगमध्ये बोललेली हॅशटॅग श्रावणी मोरे बोलायला विसरू नका. सो हॅशटॅग श्रावणी मोरे.
नको यार, नको बस.
नको ग लाज ग श्रावणी ग.
लाजत नाही, हसायला येते बस.
बाय the way, श्रावणीचा ड्रेस कसा वाटला सगळ्यांनी सांगा.
एकदम मस्त चकाचक.
फुल पारंपरिक पद्धतीने पोरगी तयार झाली आहे पालखीसाठी एकदम. आणि हा ड्रेस तिच्या मम्मीने शिवलेला आहे.
नो मी मी मग मी मेहनत काय केलं विचार मम्मीला.
चल तू कधी शिवायला लागली ड्रेस? पकवत नाही ना? तर हा ड्रेस श्रावणीने स्वतः शिवलेला आहे. वा वा वा, हे तर माझ्यासाठी खूप नवीन होतं. पोरगी शिकली बाबा, काय खरं नाही, पोरगी शिकली, प्रगती झाली.
प्रगती झाली.
हे जे चाफा आहे.
ख कुठे
अगं अगं आता ऋतू कोणता आहे?
चाफ्याच्या झाडाला पानच नसतात.
ऋतू असतात.
आता मस्त दिसते श्रावणीचा ड्रेस लांबून.
तांबडी तांबडी चमकते उन्हात जाऊया.
तर श्रावणी धावत धावत आली अशा प्रकारे पाणी भरायला. हॅलो गाईज, आम्ही आता जेवलो. पालखी मगाशी सांगितलं पालखी वगैरे येऊन गेली. त्यानंतर आम्ही सगळं आवरत होतो. आम्हाला निघायचं कारण ना आता दोन वाजता, त्यामुळे तर आम्ही आता जेवलो जस्ट आणि मंदिरात आलो आहे, कारण की आम्ही आल्यापासून दत्ताच्या मंदिरात जायला आम्हाला नाही मिळालं. सो म्हटलं जाण्याच्या आधी जरा एकदा दोघांनी जाऊन. तर तसं आम्ही आधी येऊन गेलो दोघं जोड्याने, कारण की लग्नात झालेलं ना तेव्हा तुम्ही मागचा ब्लॉग बघितला नसेल तर बघा जाऊन. <laughs> तर त्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलं आम्ही ते येऊन गेलो आहे.
फक्त घाई घाईत आलो होतो.
खूप घाईघाईत आलेलो. सो मग आता म्हटलं की जरा दिवेशला घेऊन येते आरामात. या चला पाय पडूया. हाय गार्गी, हाय कर, जा पाय पडून ये. चिवताई आली आहे, वृषालीताई आणि गार्गी पाया पडतायत आणि आमची सिद्धी पण आहे सोबत. सो आम्ही आता निघालो आहे मुंबईकडे जायला. आता ट्रेनमध्ये, ट्रेन आहे आमची साडेतीनची आणि आता अडीच वाजले. आता आम्ही आता कधीपर्यंत पोहोचू माहित नाही. या लोकांमुळे तर मला लेट झाला. आता मला उद्या ऑफिसला जायचं.
देख रे सॉरी, बघताय तुम्ही केवढं ऊन आहे. दिवेश अक्षरशः डो ते जाऊ दे, दिवेश अक्षरशः डोक्यावर सूर्य येतो बघ.
जाम रागवलाय सूर्य.
<laughs> सॉलिड रागवलाय सूर्य.
तापलाय, जाम तापलाय.
मला ते ऍड आठवते लहानपणी लागायची ना, तो असा मुलगा चालतो आणि शोषतो ना असं ते सूर्य त्याच्या नळी असते तसं देव दिवेशच्या बघा.
हा, तो मुलगा मी आहे.
<laughs> तो मुलगा आहे. स्टेशनला पोहोचलो आहे चिपळूण. आता आतमध्ये जातो जरा, जाम कडकडत्या ऊन आहे, बाहेर तर थांबू नाही शकत. ऐ let's go inside. हा तर तुम्हाला मी लास्ट टाइम दाखवलेला जिथे मी आणि सायली थांबलेलो, एक्झिक्युटिव्ह कोच. इथे बसते ना, एकदाच बसले. आमचं चिपळूण स्टेशन.
आपण केवढं काळे झाले पप्पा बघा. दोन दिवस उन्हामध्ये पप्पा तर तापत होते लिटरली, कचरा काढतायत, हे करतायत, ते करतायत, तर काय विचारू नका. हा आता मी ट्रेनची वाट बघते. मांडवीची, मांडवी ट्रेन आहे आमची, अजून तरी आलेली नाहीये. कधी येणार दिवेश?
फोन करतो, ड्रायव्हरला फोन करतो. कुठे आहे?
अजून तरी आली नाहीये, बघू आता.
पंधरा मिनिटांनी.
आता पप्पा बोलतात पंधरा मिनिटांनी येईल, मग पंधरा मिनिटांनी येईल. काय आम्ही हा ब्लॉग आता इथे सेंड करतोय, कारण की आम्ही पोहोचलोय घरी. घरी म्हणजे स्टेशनला, आता घरी चाललोय. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.